जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक बावीस एकशे एकोणीस Mumbai छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Madgaon तेजस एक्सप्रेस या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. मित्रांनो, तुमच्या व्हिडिओला लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Goa तेजस एक्सप्रेस ही आठवड्यातून पाच दिवस धावणारी गाडी आहे. ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून पाच दिवस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुटते, तर करमाळीला ही गाडी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते करमाळी हे पाचशे बावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास वीस मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी सहासष्ट किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसिबल स्पीड ताशी एकशे वीस किलोमीटर आहे. मित्रांनो, चोवीस मे दोन हजार सतरा रोजी ही गाडी सर्वप्रथम सुरू करण्यात आली. या गाडीला पेंट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग आणि ई केटरिंगची सुविधा आपल्याला या गाडीवरती उपलब्ध आहे. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येतात. एकूण सोळा कोचची ही गाडी आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Madgaon या दरम्यान या गाडीला भुसावळ लोकोशेडचा डब्ल्यू ए पी फोर किंवा कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून पाच दिवस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी सकाळी सहा वाजता पोहोचते. दादर सेंट्रलवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. सहा वाजून दोन मिनिटांनी गाडी दादर सेंट्रलवरून पुढच्या प्रवासासाठी रवाना होते. सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी गाडी ठाणे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी ठाणे स्टेशनवरून पुढे पनवेल जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी गाडी पनवेल जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी सात वाजता ही गाडी पनवेल जंक्शनवरून पुढे चिपळूण स्टेशनसाठी रवाना होते. सकाळी दहा वाजता ही गाडी चिपळूण रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी गाडी चिपळूण रेल्वे स्टेशनवरून पुढे रत्नागिरीसाठी रवाना होते. सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी गाडी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटांचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरून पुढे कुडाळ रेल्वे स्टेशनसाठी रवाना होते. दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी ही गाडी कुडाळ रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे.
दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून बारा मिनिटांनी ही गाडी कुडाळ रेल्वे स्टेशनवरून पुढे करमाळीसाठी निघते. दोन वाजून दहा मिनिटांनी गाडी करमाळी रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दोन वाजून बारा मिनिटांनी ही गाडी करमाळी रेल्वे स्टेशनवरून पुढे Madgaon जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी Mumbai ते Madgaon हे पाचशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करत ही गाडी दुपारी तीन वाजता Madgaon जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक बावीस एकशे एकोणीस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Madgaon तेजस एक्सप्रेस या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.